मदन मंजिरी, रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला. बघुनी तुला गगनात खंगते, कले कलेने चंद्रकला, कले कलेने चंद्रकला.
सोडू द्या मला.
होशील मग का ऋता फुलांचा नाद कशाला हवा तुला, नाद कशाला हवा तुला, मदनाचे वरदान तुला. रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, रतिहुनी सुंदर, रतिहुनी सुंदर, रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला. बघुनी तुला गगनात खंगते, बघुनी तुला गगनात खंगते, कले कलेने चंद्रकला. होशील मग का ऋता फुलांचा नाद कशाला हवा तुला, नाद कशाला हवा तुला, मदनाचे वरदान तुला. रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, रतिहुनी सुंदर मदन मंजिरी, मदनाचे वरदान तुला, मदनाचे वरदान तुला,
झालं झालं.
वरदान तुला.